सरकार झोपलंय हो का थोडं थोडं रेस्ट करू घ्या आदरणीय चंद्रशेखर दादा यांच्या पत्नी आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या माधुरी ते आत्तर दे। या एका पुसाळ तालुक्यातील विषयाच्या संदर्भात या ठिकाणी आंदोलनाला बसलेल्या आहेत पण आता त्या विषयामध्ये मान्य गिरीश भाऊंचा आणि आमचाही संपर्क झाला मान्य गिरीश भूंचा आणि चंद्रशेखर दादाचाही संपर्क झाला भाऊने सांगितलं की आपण या ठिकाणी याच्यावर मुंबईला येऊन आता योग्य पद्धतीने काय तोडगा करता येईल कायम त्या पद्धतीने मान्य नामदार गिरीश भोनी शकरदाशी स्वतः दोन वेळा कॉलवर त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि हाच विषय पुन्हा एकदा आज आज भविष्य बोलून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा का काढण्यासाठी आम्ही सगळेशी प्रयत्नशील आहोत हा तो आता काय मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मुख्यमंत्र्यांचा लांबचा हा त्यांच्या लेवलचा विषय आम्ही एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमच्या एका कार्यकर्त्यानं उपोषणावर बसलेले आहे आणि आमच्या कार्यकर्त्याच्या ज्या अडचणी आहे त्या आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ते, ते पोहोचवलेलं आहे आणि मान्य गिरीश भोंडे सुद्धा शकरदा दोन वेळा कॉल करून आता मुंबईला बसून याच्यावर कायम सर्व तोडगा काढण्याकरता आम्ही सगळेजण आता त्या दिवशीने पावलं टाकत आहोत आहात शिंदेगडाच्या आमदाराने पदाधिकाऱ्याला त्रास देणे आता त्रास देणे हा भाग स्वतंत्र त्यांनी कसं वागलं पाहिजे हा त्यांचा भाग आहे आणि आम्ही कशा पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे आमचा एक भाग आहे एक कार्यकर्ता एक पदाधिकारी म्हणून एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही मात्र ताई सोबत आहोत आणि आमच्या नेत्यांपर्यंत हा विषय पोहोचवण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आमचे नेते कंटिन्यू संपर्क करून खरं म्हणजे आज विधान परिषदेचं मतदान आहे तरी त्यातून वेळ काढून गिरीश भाऊ कंटिन्यू संपर्क करतायत आणि या सर्व प्रकरणाचा फॉलोअप घेत आहेत ठीक आहे ना आता काय माहिती का आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्या आपल्या माध्यमातून सांगतो की याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरताच आम्ही पुढच्या दिशेने पावलं टाकतो आहोत आणि चंद्रशेखर भाऊंना न्याय भेटेल माधुरी त्यांना न्याय भेटेल या दृष्टिकोनातून स्वतः मान्य गिरीश भवन आता व्यक्तीच्या लक्ष घातलेलं आहे पाटील हे भेटायला नाही विरोधकाचं काम आहे राजकारण करणं आणि राजकारण करण्यासाठी ते राजकारण करण्यासाठी येऊ शकतात आम्ही इथे जे आलेलो हो, आहोत आमच्या पदाधिकाऱ्याला आमच्या पार्टीच्या एका माणसाला भेटण्याकरता व्यक्ती आणि व्यक्तित्वाची भूमिका निभवण्याकरता आलेलो आहोत ते जर ते त्यांची जर एवढी सुंदर सु, भावना असते त्या योगागाने तो उपोषणाला बसले म्हणून इथं सगळे गर्दी करतायत इथं जर भाऊ असते तर ते, ते कोणी चाळीसगाव धरंगावणी इतक्या ताकदीने आले नसते राजकारण करणे हा भाग स्वतंत्र आहे आणि एखाद्याच्या व्यक्तीच्या दुःखाच्या भावना समजून घेणे हा भाव मला वाटतो स्वतंत्र आहे हो oh. त्या दृष्टीनेच आम्ही सगळेजण पावलं टाकतो आहोत की का हा वेळ हा विषय कसा थांबवता येईल आता भाऊंनी स्वतः विजू वंश आमची चर्चा झाली चंद्रशेखर दादांशी चर्चा झाली ते आपण मुंबईला भाऊंनी बोलवलेला आहे फक्त आता ते मुंबईला कसं निघायचं या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न करतो ठीक आहे नाही आपण आता त्याच्यावर चर्चा करतो ना अत्याचार हा विषय नाही एकदम या परिस्थितीत आपण बोलू नका खऱ्या अर्थाने हा अन्याय होतोय अत्याचार अभाग स्वतंत्र आहे आणि अन्याय हा शब्द स्वतंत्र आहे हा जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरताच आम्ही आमच्या नेत्यांकडे विषय मांडलाय आणि आमच्या नेत्यांनी सुद्धा आम्हाला शंभर टक्के प्रतिसाद दिलेला आहे शिंदे आणि भाजपमध्ये कुठ पडल्या नाही असं अजिबात नाही असं अजिबात नाही असं अजिबात नाही व्यक्ती आणि व्यक्तीचे मतांतर असतात याचा अर्थ महायुतीला धक्का बसला असा काहीच विषय नाही <laughs> हा विषय आपल्याला आता मान्य गिरीश भोंच्या माध्यमातून गुलाबराव पाटलांशी सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि या विषय मार्गी लागेल नाही तक्रार नाही आम्ही आमच्या कार्यकर्त्यावर झालेला अन्याय तो आम्ही पोहोचवतोय याला मान्य गिरीश भाऊ असतील मान्य प्रदेश अध्यक्ष असतील त्यांच्याकडे आम्ही विषय सुपूर्द केलेलाच आहे ठीक आहे